शहरातील साक्री रोड भागात असणाऱ्या लुंबिनी बुद्ध विहारमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. पौर्णिमेच्या निमित्ताने धम्म प्रवचन, खीरदान तसेच वर्षावास व पौर्णिमेचं महत्त्व या विषयावर प्राचार्य राजेंद्र बोराळकर यांचं प्रवचन, पूजा वंदना, ग्रंथवाचन असे विविध कार्यक्रम यावेळी संपन्न झाले आहे. यावेळी लुंबिनी बुद्ध विहाराचे अध्यक्ष भैया पवार, उपाध्यक्ष साहेबराव लोंढे, सचिव राजेंद्र बोराळकर, वास्तुरचनाकार धर्मेंद्र झालटे, चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य दीपक गुलाले, अनंत भामरे, किसन शिरसाट, कल्पना बोराळकर, सुमन लोंढे, ज्योती बोराळे, सुरेखा जाधव, मंगला वाघ, गंगूबाई वाघ, अरुणा मोरे, रेखा निकुंभ, नूतन गांगुर्डे, सुनंदा सामुद्रे, श्रावस्ती शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, नमो बुद्धाय. आज लुंबिनी बुद्ध विहारामध्ये आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आजपासून वर्षावासाला सुरुवात होत आहे. भगवान बुद्धांच्या काळामध्ये ज्यावेळेला भिक्षू अनेक ठिकाणी धम्मप्रचार आणि प्रसारासाठी जात होते, त्यावेळेला ते भिक्षू पाण्यामध्ये, कधी पावसामध्ये सापडत होते आणि त्यांचा मृत्यू होत होता. म्हणून बुद्धांच्या काळामध्ये बुद्धांनी सांगितलं की वर्षावासाच्या निमित्ताने एकाच ठिकाणी राहावे आणि धम्माचं श्रवण करावं, धम्मदेशना करावी. तेव्हापासून या वर्षावासाला सुरुवात झाली आहे. मग वर्षावास आजही अनेक देशांमध्ये, त्याचबरोबर भारतामध्ये आणि आपल्या धुळे शहरामध्ये सुद्धा आपल्या लुंबिनी बुद्ध विहारामध्ये वर्षावासाला सुरुवात होत आहे. या वर्षावासामध्ये दररोज ग्रंथाचं वाचन होतं. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन केलं जातं. त्याचबरोबर ध्यानसाधना केली जाते, चिंतन मनन केलं जातं. त्या पद्धतीने आजपासून या विहारामध्ये वर्षावासाला सुरुवात झालेली आहे. हा वर्षावास आषाढ पौर्णिमा, आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन पौर्णिमेपर्यंत चालत असतो आणि शेवटच्या दिवशी या ग्रंथाचं वाचनाची समाप्ती होते. त्याचबरोबर वर्षावासाला समाप्ती होते. ज्यावेळेस बुद्धांच्या काळामध्ये सुद्धा जे भिक्षू होते ते अश्विन पौर्णिमेनंतर अनेक देशांमध्ये, अनेक भागांमध्ये आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जात होते. त्या पद्धतीने ही जी काही प्रथा आहे ती आजही आपल्याला चालू दिसते आणि आपल्या धुळे शहरामध्ये जवळजवळ आता हे वर्षावासाचं तिसरं वर्ष आहे लुंबिनी बुद्ध विहाराचं. जय भीम.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.